जिल्ह्यातील मार्गावरील वाहतूक करीत असताना प्रवासादरम्यान दुचाकी चालकांनी हेल्मेटचा वापर करावा तसेच चारचाकी वाहन चालकांनी सीट बेल्टचा वापर करावा असे आवाहन वाहतूक महामार्ग सुरक्षा पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली आठवले यांनी आवाहन केले आहे. नांदगाव पेठ येथील टोल नाका परिसरात राष्ट्रीय महामार्गावर वाहन चालकांना त्यांनी विशेष मार्गदर्शन केले. या प्रसंगी वाहन चालकांनी अपघातग्रस्तांची मदत करावी तसेच वाहन चालवत असताना वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, तर वाहतुकीचे पालन न करणाऱ्यांवर दुप्पट दंड आकारला जाईल याची काळजी वाहन चालकांनी घेणे महत्त्वाचे आहे. तर वाहनांचा विमा, पीयूसी, लायसन सोबत ठेवावे तसेच अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करावी, त्यामुळे आपण अनेकांना जीवदान देऊ शकतो. एकशे आठ या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून रुग्णवाहिका पाचारण करून सहकार्य करावे असेही आवाहन यावेळी वैशाली आठवले यांनी केले. या प्रसंगी पोलीस नायक प्रकाश सोनवणे, मंगेश वराडे, दीपक पवित्रकार, पत्रकार दिनकर सुंदरकर व मोठ्या संख्येने वाहन चालक उपस्थित होते.
नवीन निर्बंध लावलेले आहेत आणि नवीन चलान आणि त्यांचे दंड जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. हेल्मेट सक्तीचे झालेले आहे. हायवेवर जर जाल तर हेल्मेट हे आवश्यक आहे. फोर व्हीलरला सीट बेल्ट हे आवश्यक आहे, जेणेकरून अपघात टळू शकतो. आणि रस्त्याचे बांधकाम सुरू आहे, रेती रेती गिट्टी वगैरे पसरलेले आहेत. त्याच्यावरून जाताना ॲक्सिडेंट न होण्यासाठी किंवा आपला अपघात न होण्यासाठी हेल्मेट घालणे अतिशय आवश्यक आहे. आणि शासनाचे नवीन निर्बंधानुसार चलान हे जास्त प्रमाणात डबलनी वाढवून दिलेले आहे.
Vidarbha news bureau, Amravati.